नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर गुरुचरित्र पारायणविषयी आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, आता दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्र पारायणाचे ग्रंथाचे पारायण बरेच जण करतात. तर यामध्ये सर्वजण ते नियम पाहून, नियम ते भरपूर कडक आहे, त्यामुळे बरेच जण पारायण करायचे टाळतात किंवा करत नाही. इच्छा असूनसुद्धा करत नाहीत. मनामध्ये इच्छा खूप असते पण आपण भीतीपोटी ते करत नाही. तर मी तुम्हाला त्याविषयी आज माहिती सांगणार आहे की बाबा याचे नियम कसे असतात. तर याचे नियम बघा, तर सर्वात अगोदर नियम असतात, फक्त आपण ते काटेकोरपणे पाळायचे, एवढे काही अवघड नसतात किंवा जास्तही काही हे नसतात, फक्त आपण ते थोडेच नियम आहेत ते फक्त आपण फॉलो करायचे. तर बघा, सर्वात अगोदर आपल्याला मांसाहार पूर्ण वर्ज्य करायचा, म्हणजे आपण नॉनव्हेज खायचं नाही. जोपर्यंत आपण पारायण करत आहे तोपर्यंत आपल्याला नॉनव्हेज खायचं नसतं. आणि त्याच काळामध्ये, पारायण काळामध्ये आपल्याला परान्न आपल्याला पूर्णपणे वर्ज्य करायचं, म्हणजे दुसऱ्याच्या घरचं आपण अजिबात खायचं नाही. आणि बाहेरचं जर खायचं म्हटलं तर आपण पैसे देऊन खाऊ शकतो, पण शक्यतो ते खाणं पण टाळा. एक आठवड्याची फक्त गोष्ट असते, तर त्या काळामध्ये पण तुम्ही ते टाळू शकता. त्याचबरोबर आपल्याला परत दुसरा नियम येतो, म्हणजे की आपण उपवास करायचा का, तर या काळामध्ये चुकूनही तुम्ही उपवास करू नका. कारण काय होतं की मग तब्येत खराब होती, गॅस होतो, ॲसिडिटी होते, पण त्यामुळे आणखी त्रास होऊ शकतो. त्यामुळे पण तुम्ही उपवास याच्यामध्ये उपवास करायचा नसतोच. तुम्ही एक धान्य आहार घ्यायचा. एक धान्य कुठलं, तर तुम्ही ज्वारीची भाकरी घेऊ शकता, गव्हाची चपाती घेऊ शकता, किंवा तुम्ही राईचा भात वगैरे असतो तो घेऊ शकता. म्हणजे एकच धान्य, एक तर एकच खायचं. जर तुम्ही गहू चूज केला तर गव्हामध्ये आपल्याला गव्हाची चपाती येते, गव्हाचा उपमा येतो, शिरा येतो, अजून गव्हाचे बिस्किट येतात, जे गव्हापासून बनलेले पदार्थ आहेत ते आपल्याला खायचे असतात. आणि तोच नैवेद्य जे आपण खाणार तेच आपण स्वामींना पण पारायण काळामध्ये तोच नैवेद्य आपण दाखवायचा असतो. त्याचबरोबर आपण पायामध्ये काय घालायचं, तर पायामध्ये त्यावेळी तुम्ही चप्पल घालायची, पण जर ती प्लास्टिकची असेल तर घालू शकता, कारण की बघा चमड्याचे चप्पल आपल्याला त्यावेळी त्या काळामध्ये घालायची नसते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गादीवरती झोपायचं नाही, म्हणजे बेडवरती झोपायचं नाही गादी, कारण की त्याचं कारण असं बघा, आपण देवाला गादी दिलेली असते, हो की नाही. मग देवाला गादी दिली तर मग आपण स्वतः गादीवरती कसं झोपणार ना, तर आपण गादीवरती झोपायचं नाही. तुम्ही खाली जमिनीवरती तुम्ही चटई टाकून झोपू शकता. आणि तुमची तब्येत वगैरे खराब असेल, कोणी नाही का त्रास, थंडी मोसम चालू आहे, थंडीचा त्रास होत असेल तर तुम्ही बेडवर झोपा, फक्त गादी काढून त्याच्यावरती तुम्ही चटई टाकून झोपू शकता. खाली फरशी गार असते, त्यामुळे तुम्ही बेडवर झोपू शकता, फक्त तुम्ही गादी काढून झोपू शकता. तरी पण याविषयी अजून जर तुम्हाला काही शंका असतील झोपण्याविषयी तर तुम्ही डायरेक्ट ब्राह्मण काकांना विचारलं तरी चालेल, किंवा केंद्रात जाऊन जरी विचारलं तरी पण तुम्हाला याच्यावरती माहिती मिळेल. मला जी केंद्रातून माहिती भेटलेली आहे तीच मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर याच्यामध्ये आणि भाज्यांमध्ये आता समजा खाण्याचं तर आपण एक धान्य झालं, त्याचबरोबर अजून काय खायचं म्हणजे दूध खाऊ शकता आणि हिरव्या पालेभाज्या तुम्ही खाऊ शकता. हे फक्त आपल्याला एक जे चूज केलं ना तेच आपल्याला 7 दिवस खायचं असतं. आणि ह्या पारणाची आपली 7 दिवस झाले की 8व्या दिवशी सांगता असते, 8व्या दिवशी आपल्याला याचं उद्यापन करायचं.
तर बघा, गुरुचरित्र ग्रंथ हा ना म्हणतात की महिलांनी वाचू नये, तर बिनधास्त महिला वाचू शकतात. मी स्वतः केलेला आहे, मी स्वतः गुरुचरित्राचं पारायण करते. तर महिला करतात, फक्त तो ग्रंथ महिलांनी जो करायचा आहे तो ग्रंथ गुरुचरित्र ग्रंथ आहे तो दिंडोरी प्रणित असावा, केंद्रात मिळतो तो. तर दिंडोरी प्रणितचा करावा, तो खास महिलांसाठीच बनवलेला आहे. तर तो फक्त महिलांनी वाचायचा आणि त्याची मूळ प्रत असते ती महिलांनी वाचायची नसते, ती पुरुषांसाठी असते. तर ती फक्त पुरुषांनी वाचायची असते आणि त्याची मूळ प्रत पुरुषांनी वाचू दे. आणि जो दिंडोरी प्रणित केंद्रात जो उपलब्ध ग्रंथ आहे तो महिलांनी वाचावा. तर याचं पारायण सप्ताह आपला 7 दिवसाचा असतो आणि ती सांगता 8 दिवसांची असते. तर याचबरोबर अजून प्रश्न येतो म्हणजे की उद्यापन कसं करायचं आणि पूजा मांडणी कशी करायची. तर का पूजा मांडणी कशी करायची, एक चौरंग घ्या, चौरंगावरती पिवळं वस्त्र किंवा लाल वस्त्र, भगवं वस्त्र, कुठलंही वस्त्र तुम्ही अंतरा, त्याच्यावरती आपल्याला कलश स्थापना करायची असते. स्वामींचा फोटो असेल तर चालेल, नसेल तर दत्ताचा फोटो असला तरी चालतो. तर तुम्ही सर्वात अगोदर फोटो ठेवून घ्यायचा आणि म्हणजे पाठीमागं फोटो ठेवायचा आणि फोटोच्या समोर सर्वात अगोदर गणपती बाप्पांची मूर्तीची स्थापना करा किंवा गणपती बाप्पा नसतील तर तुम्ही सुपारी म्हणून जरी स्थापना केली तरी चालते. आणि ते आपल्याला अभिषेक घालून त्या सुपारीची गणपतीची स्थापना करायची. त्याच्या शेजारी आपल्याला लगेच ह्याची स्थापना करायची. दत्त महाराजांची मूर्ती असेल तर दत्त महाराजांची मूर्ती ची स्थापना करा, नसेल तर सुपारी म्हणून केलं तरी चालते. आणि स्वामींच्या उजव्या हाताला किंवा दत्त महाराजांचा जिथं फोटो आहे आपला किंवा जी सुपारी आहे त्या सुपारीच्या उजव्या साईडला आपल्याला कलशाची स्थापना करायची असते. तर कलश हा कसा स्थापन करायचा, तर बघा कलशात सर्वात अगोदर कलशाच्या बाहेर बाजून एक साईडला स्वस्तिक काढायचं, एक साईडला 5 नाम ओढायचे आणि आत पाणी भरून घ्यायचं, त्याच्यामध्ये सुपारी आणि एक नाणं टाकायचं आणि कलश पूर्ण भरून घ्यायचा. त्याच्यावरती 5 विड्याची पानं घ्या किंवा 5 आंब्याची पानं घ्या आणि त्याच्यावरती एक नारळ आपल्याला ठेवायचा. त्या नारळाला आपण हळदी कुंकू वाहून घ्यायचा अशा. आणि कलशाला सर्वात खाली तळाशी एक वाटी घ्या किंवा डिश घ्या, त्याच्यावरती त्याच्यामध्ये तांदूळ भरून घ्यायचं आणि त्या तांदळाच्या डिशमध्ये वाटीमध्ये तो आपल्याला कलश स्थापन करायचा असतो. आणि त्याचबरोबर हे झालं कलश स्थापन. आपल्याला आता सर्वात पाठीमागं सुरुवातीला आपल्याला दत्त महाराजांचा फोटो हवा आहे किंवा स्वामींचा फोटो हवा आहे, त्याच्या फोटोसमोर आपल्याला गणपती फोटोच्या डाव्या बाजूला आपल्याला सुपारी स्थापना करायची. म्हणजे प्रथम आपण गणपतीला मान देतो, गणेशांना, नंतर ना गणेशा शेजारीच दत्ताची मूर्ती किंवा दत्ताची सुपारी, त्याच्या शेजारी आपल्याला एक पानाचा विडा ठेवायचा असतो. आणि फोटोच्या उजव्या साईडला आपल्याला किंवा दत्त महाराजांच्या स्वामींच्या उजव्या साईडला आपल्याला उजव्या साईडला कलश स्थापन करायचा. आणि डाव्या साईडला जर तुमच्याकडे तुपाचा दिवा असेल तर तुम्ही त्यांच्या उजव्या साईडला तुपाचा दिवा लावा, तेलाचा असेल तर डाव्या बाजूला तेलाचा दिवा लावायचा. आणि हा दिवा आपल्याला अखंड सप्ताह म्हणजे अखंड हा जो पण आपलं पारायण सुरू होताना दिवा चालू केलेला आपल्याला पारायण संपेपर्यंत हा दिवा चालू ठेवायचा असतो. आणि हा दिवा स्थापन करा. आणि त्या पाटाखाली सर्वात अगोदर रांगोळी काढून घ्यायची आणि त्याच्या पुढे एक आपल्याला चौरंग हवा असतो किंवा छोटा पाट हवा असतो, कारण की आपला जो ग्रंथ आहे तो ग्रंथ आपल्याला तिथं ग्रंथ पण ठेवायचा, कारण की तो ग्रंथ आपल्याला 7 दिवस हलवायचा नसतो. फक्त आणि आपण सर्वांना पूजा आपली स्थापन झाली म्हणजे आता हे तुम्ही सगळ्यांना अभिषेक घालून घेतलं की छान त्याच्या हळदी कुंकू, अक्षदा आणि भस्म दत्तांच्या मूर्तीला आणि स्वामींच्या मूर्तीला आणि त्या त्यांना भस्म लावायचं. दत्त महाराजांना भस्म जास्त प्रिय आहे, त्यामुळे त्यांना भस्म, कोण लोकं त्याला एबीत म्हणतात, तर ते तुम्ही लावायचा असतो. आणि ग्रंथाला पण भस्म, हळदी कुंकू, अक्षदा वाहून घ्यायच्या, फुल ठेवायचं. आणि सर्व आपण पूजा मांडणी केली तर सर्वांना फुलं वाहून घ्यायची आणि फुलं आपल्याला रोजची रोज बदलायची असतात. फुलं आपल्याला तिथून हलवायची नसतात, म्हणजे तीच फुलं 7 दिवस ठेवायची नसतात, रोजची रोज फुलं आपल्याला बदलायची असतात. आणि रोज 7 दिवस आपल्याला ती पूजा हलवायची नसते, फक्त फुलं हलवायची, ग्रंथ हलवायचं नाही, पूजा हलवायची नसते. आणि रोजची रोज फक्त रांगोळी आणि फुलं बदलायची आणि दिवा आपल्याला विझून द्यायचा नाही. दिव्यामध्ये सतत तेल घालत राहा, तूप घालत राहा. आणि जो आपण धूप लावणार आहे, अगरबत्ती लावणार आहे, धूप लावणार आहे, ती जेव्हा आपण पठण करायला बसणार, जेव्हा पारायण करायला बसणार त्यावेळेस ती विझून द्यायची नाही. जरी विझली तर परत लावायची. म्हणजे आणि त्याची रक्षा असती ती बघा, एका डिश घ्यायची, त्या डिशीमध्ये स्टँड ठेवायचं अगरबत्तीचं किंवा धूपचं, कारण की ती आपल्या रक्षा साचवून ठेवायची. ती रक्षा आपण कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये ठेवू शकतो, त्याच्यामध्ये खूप ताकद असते. ती आपण कधी अडचणीच्या वेळी किंवा आपण आजारी वगैरे असेल तर ती आपण लावली तरी पण लावायची आणि घरातील व्यक्ती लावली तरी चालते. त्यामुळे ती रक्षा जी आहे अगरबत्तीची, ज्यावेळेस आपण बघा आता पारायण करायला बसलोय, समजा तुम्ही ब्रह्मांड मुहूर्तावरती पारायण करणार असाल तर ब्रह्मांड मुहूर्तावरती जेव्हा तुम्ही बसाल तेव्हा ती अगरबत्ती लावून घ्यायची. मग त्यावेळेस तुम्हाला एका पारायण म्हणजे एका दिवशी तुम्हाला 3-4 अगरबत्ती लागू शकतात. तर मग त्याची जेवढी रक्षा होईल तेवढी रक्षा आपण एका ठिकाणी एका डबीमध्ये वगैरे साचवून ठेवायची आणि ती देवघरामध्येच ठेवायची. मग ती आपण नेहमी लावली तरी पण चालते. तर ही झाली आपली पूजा. आणि पूजेला रोज आपल्याला रोज सकाळ संध्याकाळ आरती करून घ्यायची आणि रोज सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवायचा. आता नैवेद्य काय दाखवायचा, तर जो आपण खाणार आहे, तुम्ही ज्वारीची भाकरी खाणार असाल, गव्हाची चपाती खाणार असाल, जे तुम्ही तुमच्यासाठी बनवलेलं आहे ते तुम्ही रोज संध्याकाळ सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवायचा. आणि जेव्हा पण तुम्ही पारायणाला बसाल तेव्हा रोज सकाळ संध्याकाळ त्यांची आरती, स्वामींची आरती, दत्त महाराजांची आरती आणि गणपतीची आरती, ह्या 3 आरत्या रोज तुम्हाला करायच्या असतात. आता आणि